हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज बटाटा आणि कोबी मसाला रस्सा भाजी बनवणार आहे. हे बघा, छान सिलून घेतले स्वच्छ धुवून, आणि हे टोमॅटो आहे आणि कांदा आहे असा लांब चिरलेला, आणि दोन तीन अद्रकचे तुकडे आहे आणि लसण आहे. याला भाजून घेते आता मी. तेल ठेवलं आहे. यामध्येच आपण लसण आणि अद्रक ॲड करत आहे, त्याचं पण कच्चेपणा निघून जाते भाजल्याने. आणि ह्या का कांद्याला थोडं लालच होऊ द्यायचं आहे. आता यामध्ये आपण काढू मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे बघा, थंड झालेलं आहे आपलं. मी आता मिक्सरमधून काढून घेते आणि यामध्येच मी टोमॅटो ॲड करते. हे बघा, काढून घेते आता हे. असं मिक्सरमधून मी काढून घेतलेलं आहे. आता तेल तापायला ठेवलं, तापलं आहे पण मोहरी ॲड करते, जिरा ॲड करते आणि कढीपत्ता. आणि आता हे वाटण ॲड करायचं आहे. कडक फोडणी <laughs> जळलं थोडं, छान याला पकू द्यायचं आहे. यामध्ये मी एव्हरेस्ट मसाला ॲड करत आहे, खूप सुंदर वाटते त्याच्याने, त्या मसाल्याने. आणि छान याला फिरवून घ्यायचं आहे. गॅस थोडा स्लोच ठेवायचा आहे, जळून जाते. हा हलकंसं तेल आपलं सुटलेलं आहे वाटणामधून. चण्याच्या डाळीचं बेसन आहे, थोडं ॲड करते मी एक साईडनं आणि थोडं भाजून घेते. एक चमच घेतलं तरी बस आहे. असं छान थोडंसं छान ग्रेव्ही होते आपल्या भाजीला, जाडसर भाजी होते. आता मिक्स करून द्यायचं आहे.
आता हळद ॲड करत आहे आणि लाल तिखट आहे, याला मिक्स करून घ्यायचं. थोडं हिंग ॲड करायचं आहे, थोडं बस. हे बघा आपला मसाला छान पकलेला आहे, कच्चेपणा दूर झालेला आहे. आपण आता बटाटे आणि कोबी ॲड करू, मोठे मोठे फिरवून घ्यायचं. हे आपण थोडे वाटाणे ॲड करू, स्वच्छ धुवून दुसऱ्या पाण्याने. आता चवीनुसार मीठ ॲड करते आणि थोडं गरम पाणी ॲड करते कोहमा, याच्याने छान टेस्टी आणि तर्री येते. आता गॅस मीडियम करायचा आहे. आता याच्या याच्यावर झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. आता झाकण ठेवते मी. पाच ते दहा मिनिट झालेले आहे. आता मी झाकण काढते. हे बघा आपली भाजी अशी झाली. आता शिजली का पाहते. हे बघा शिजले आहे, थोडं आहे ते होऊन जाते गरम याच्यामध्ये, किंचित आहे. एकदम जास्त भाजी आपण खूप गाळ गाळ करायचं नाही आहे. हे बघा अशी झाली आपली भाजी. आता यामध्ये सांबार ॲड करते. ठीक आहे. आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.